भूताला आवाज देतो आता मी, थांबा घेतो. बेजार केलं मला की आता. झोपून घ्या आता हर्षू. किती वाजले बघू दे. 2:30 झाले, झोप. जेवण गिवण केलं ना आता तू? आता घे झोपून मग. रात्र नाही झाली, दुपार झाली ना. झोप ना मग. का रात्रचीच वेळ पाहिजे तुला? हं? रात्र झालं की झोपाव का?
जेवण करायचं आणि झोपायचे.
कोण म्हणे? हं? हर्षू रे, या हर्षू. आता मस्त माझ्या हर्षूला एक पतंग आणणार आहे. है का नाही हर्षू? गच्चीवर जायचं, उडवायचं. आणणार आहे मी दुकानून, मोठ्याच्या मोठा आणणार आहे. हम्म? हो, वरीस ना मग, गच्चीवरच ना. हम्म.
खाली द्यायचं आणि उडवायचं.
खाली थोडं उडत असते पतंग.
हा?
वरी गच्चीवर न्या लागते.
ओले म्हण पतंग काय म्हणते?
पतंग काय बोलत असते का?
हा?
पतंग बोलत असते का?
हा.
हा?
हो ना.
काय म्हणते? पाडशील बाई काट. झाला का हर्षू रे भूता?
हे पाय माझ्या पाय.
उडून जाते माझ्या पाय.
कशाचं जाते त्यातून पाय?
हं?
भूताला आवाज देऊ का मग?
ते मग.
केला का खाली?
त्याला काय?
वय झोप बरं.
म्हाताला झाली का?
रात्रचीच वाट पाहायची का? हा?
दिवस निघाला ना.
दिवस निघला?
हं.
कोण म्हणे रात्रच तर झाली झोप.
मग दिवस पाहिला ऊन बी आला.
हा?
ऊन बी आला.
ऊन बी आलं?
ऊन आलं ते म्हणून ताईचं.
हा?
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 यपा, यपा, यपा.
काय?
कबूतर.
कबूतर?
हा. कबूतर बाबा, यपा, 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 कबूतर.
कबूतर?
हं, कबूतर.
दिसते काय तू?
हो.
आवाज दे बरं कबुतराले.
कबूतर.
इकडे म्हणा.
इकडे.
तुला पोळी, भाजी पोळी देतो आम्ही.
आम्ही पोळी भाजी देतो तुला. यपा, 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 तवले, तवले, तवले आले.
हो रे, लय मोठे आले रे.
नाही, एक, दोन, तीन, चार, चार.
चार आहेत का?
चार. चार आले आपल्या
सात आले आपल्याकडं. ते पाय त्या वावरातनी कसं पाणी देणं चाललं त्या.
कोणाले? हा?
वावराले.
आवला काय म्हणते?
आवर बोलत असते का?
हो.
काय हो?
आले.
हा.
देवा ते झाले ना.
हा?
हा, झाले ना ते.
काय झालं?
झाले, झाल.
झाड आहे, झाड.
हं. झाले.
बर.
JCB, JCB.
कुठे JCB?
जी, जी, जी.
हो गड्या.
ती तांत लायली.
हा.
ती तिचे बी.
ते बघ केवढूस पोरग पतंग उडवा लागलं, ते बघ वावरातनी. दोघं दोघं येतं पाय ते.
तू तावला नाही का?
ते काय तिकडं त्या याच्याकडे आता गेले ते, तिकडे गेले ते. ते चालले त्या टाकीजवळ पांढरे व्हाईट कलरच्या.
दोन दोन पतंग येतं.
मग दोघं जण येतात ते.
हं.
दोघं जण येतात.
दोन दोन पतंग येतं.
हा, अटकलं त्याच्यावालं त्याले आंब्याले. आंब्याच्या झाडाला अटकलं पतंग.
हा? कुणाचे?
त्या पोराचं. अरे निंगे बी नाही रे, का तुटते? निघलं रे, निघलं रे. आता त्या दुसऱ्या पोराचं अटकलं. आता निघलं.
आता त्या पोराचं.
निंगेच नाही त्या पोराचं, ते काढा लागलं ते पाय ते. अलीकडल्या पोराच्या याचा रंग कसा आहे? कसा आहे?
पिंक.
हं.
पिंक कलरवाले.
नाही, पिंगे. येत नाही म्हणे, मला येते म्हणे.
येते ना.
काय ते तुले रेड कलरचं आहे त्याच्याजवळ आणि या पोराजवळ कोणतं आहे?
Pink colour.
हे अलीकडल्या.
Green colour.
हां.
ग्रीन कलर म्हणाला म्या. तुम्हाला मारते ना, मारू नका.
मला बोलत नाही. धर मग करंगळी.
बोलत नाही आणि बोलत नाही.
धर माझ्याशी कट्टी मग. पाहू दे कशी धरतं तर. म्हण.
मत्ती मत्ती आमाची चालली ना तो.
हं.
मत्ती मत्ती माल मत्ती निवलाली मम्मी.
हं.
उद्या चालती.
धर ना कट्टी. बघू दे तू काय काय म्हणतं तर. पाहू दे. हं, म्हण.
मत्ती मत्ती माल मत्ती आली ताती निवचप्पाला ताव नतो माल बोलून होतो मम्मी.
हं. तू मग तर मला बोल नको, तूच तर बोलत.
मम्मी.
हं. तट्टी मत्ती माड मत्ती तातडी. हं. होय, इथं झोपता हर्षुरे. बाळा झोप नाही तर. मग रात्रच पाहिजेत का? रात्रच पाहिजेत. हा हर्षुरे, आई मारल ना त्या खिडकीतून वाकू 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 पाहा लागला तर. आई जर आली आज, आईला जर दवाखान्यातून सुट्टी झाली तर आई मला बदा बद बदा बद मारल. म्हणाल, हर्षुले काऊन तू तिथं उभी राहू देत जा. हं? नको, उतर खाली पटकन. हां, पाय खाली कर, खाली कर. हां हां.
आईला बोलत नाही आम्ही.
आईले बोलत नाही.
आईले आईनं बी नेलं नाही, मामीनं बी नेलं नाही.
आईले 22 तारखेपासून या या. 22, 23, 24, 25, 26, 27. आजची 27 आहे वाटते, आहे ना हर्षू? बापू बापा, आईले तर गचाट दिवस झाले मग.
27 झाले ते आईले. हा.
हो ना.
आईले 27 झाले ती.
आई मग काय म्हणते?
आई मग आपल्याला बोलाल ना.
आई म्हणते, हा?
आई म्हणाल, मी दवाखान्यात होती, हर्षूनं काय केलं इथं? 27. आज झाली सुट्टी, तर आईला किती दिवस झाले मग? 3 आणि 3, 6 दिवस झाले.
मम्मी देवा.
काय द्यायचं तुला?
दे, दे माझ्या हाताने.
कशाला?
दे ना, मी इथून पिटून देतो ना.
कशाला फेकून देता?
दे, दे, दे.
मी नाही देणार. पडशील.
इथं ना, इथं, इथं, इथं. मग त्याला निघता नाही येत.
निघता येते.
हा?
निघता येते.
हा, निघता येते.
हर्षू, तुला कुठं गमते?
हळदीची भीतर.
नाही, तुले नाशिकले गमते का औरंगाबादले गमते का बटाळ्याला गमते?
हळदीची भीतर.
सांग ना.
तू तर नाही जमत. तिची भीतर जमते.
भूता.
हा?
सांगत नाही का?
इथं जमते.
तिथं?
इथं.
बोटानं नको, सांग तोंडानं. नाशिकले गमते का औरंगाबादले का बटाळ्याले का लायनी माऊ का मोठी माऊच्या घरी गमते?
मला तिथून नाही दिसते, जमते.
भूतालेच आवाज देतो, न्या लावतो तुला उचलून मग. भूता ये रे, ने रे हर्षूला उचलून, तो सांगत नाही काय नाही तर.
तिथून नाही ना, इथेच्या भीतला जमते ना.
भूता, ते भूत आलं, नेते आता उचलून तुला, नेऊ दे.
तू दे.
ते तुझ्या मांग. तुझ्या मांग.
मग ना दिसते ना.
ते दिसत नसते. दिसत नसते.
ते भूत त्याच नाही ते.
सांगतं का मग? तुला कुठं गमते?
ना तिथे. मम्मी. ना तिथे.
नाशिकले गमते का?
हा, दाजी ते, ताई बी ते, लॉलीपॉप आहे.
ताई बेटी नाही. कॅडबरी.
सरबती.
हं, कॅडबरी.
सरबती.
येत नाही. काय बेटी.
मला ताई नाही ना, तुझ्या चालतं मला ताई बी ती देते ना.
कॅडबरी.
ताई बी ती.
कशाची ताई बेटी?
मम्मा. मग तू माझ्या जाता इथून. माझे बुंटू बी जाते इथून.
बाय मांग मग.
झाला का? हर्षू रे, मागं होय म्हणलं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
काऊन?
मी पुढं पुढं चाललो.
पुढं पुढं आला की भूताला आवाज देतो मग.
मी पुढं पुढं आलो.
भूता, ते भूत आलं मग. मला सरक, माझं टोंगळं दुखते तो. हे टोंगळं दुखते आणि माझ्यावाला इकून आहे.
वाव. नम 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 नम. नम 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 नम.
भूता धर रे, याले ने धरून. मग वाला सरक बाजूला होय थोडा. आणि झोप तिथं.
इथं का?
हं.
मला हे बी पाहिजे. तुझ्या पाय बी पाहिजे मला.
माझा पाय दुखते ना बाई.
पाहिजे जो होता.
हा?
यो, यो.
यो नाही, इकडचा उजवा.
मला इथेच झोपायचे या मांडीवर.
झोपणं आहे ना मग इकून. हे इकून मी तुला थापटते. इथे.
इथे बच्चे पेटून दिले.
पाय ते टिप्पर कसं गिटी भरते आणि कुठं नेऊन टाकते पाहू दे आता. ते तिकडे नेऊन टाकते, ते JCB आहे का नाही, तिकडे नेऊन टाकायली. ते नाली नाही का, ती नाली बुजणं चालली पाय.
ते काय मग, ते टिप्पर, ते टिप्पर काय म्हणायला JCB ले?
हा, हा.
हा? काय म्हण?
टिप्पर काय नाही म्हणायला रे इकडला. ते मातुडी न्यायला त्या टिप्परमध्ये भरून आणि ते टिप्पर तिथं नेऊन टाकते आणि मग ती JCB चोपडं बनवते.
मग त्या त्याला टाकते.
हो.
काय? काय टाकते?
हर्षूला.
काय?
ट्रॅक्टरात टाकते आणि हर्षूला फिराय नेते मग. पाय रे, दोन कबूतर गेले रे इथून, पाहिलं नाही काय नाही.
आता मी तीन पाहिन आले.
कुठून पाहता आता तीन? इथून आपल्या डोळ्यासमोरून गेले ना, तू कुंकड बघत होता? मी बघितले.
मी तीन बघतो आता, तीन. मम्मा.
हा.
मी तीन बघतो आता, तीन.
तीन बघत?
हा.
मी दोन बघितले होते.
तोले भूतले येतात. चुप चाले. चुप चाले. आता तू भूतले तुले पाहिले? हा?
खूप सारे म्हणतात, तूप तारे
चुप चाले. हा?
म्हणजे खूप सारे कबूतर येतं मम्मी असं म्हणायचं तर तुप तारे. जेवण झालं का? हो नितीन भाऊ, आमचं झालं, तुमचं झालं का? तू ते
ना पाहिले तीन तीन.
तीन तीन पाहिले का? बाई, मला एक नाही दाखवलं तुम्ही तर.
दोन.
हं?
दोन.
मामाला म्हणा, मामा जेवण झालं का?
मामा, जेवण झालं का?
आम्ही नेमकंच केलं.
आम्ही ते नेमकंच केलं.
काय खाल्लं तुम्ही?
म्या बाबा.
सांग ना.
मामा.
सांग ना, कबूतर खाल्ला का काय खाल्लं?
काय खाल्ला? जीभ काढली.
नाही.
<laughs>
मी आता तुला कॅडबरी आणून देत नाही, काय नाही. तू खोटा खोटा बोलतो ना माझ्याशी.
मी ते नाही, मामा ते मला ते बी ते आणते.
कशाची तायबीती तायबीती करतं? तुले तर तरी का दुकानात जर पाठवलं तुले तर तू आणतं तरी का कॅबीती? कॅबीती आणतं तरी का? का हां, तुला येतच नाही ना कॅडबरी.
ते ते
त्याबेती कशाची त्याबेती?
ते बी नाही म्हणाली तर बोटी.
त्याबती
<laughs>
कॅट.
बाय, माझी जीभ जाते.
हा, तसं कर नाही.
जाते नाही इथून.
हा, तुझी जीभ अशी जी दाताखाली आडवी कर बरं. हा. तू कसा जीभ करता? करून दाखव. कर ना. अशी कस कानू करता ना, कर बरं. हा, तशी तशी पाव दे बघू कशी करता रे हर्षू, मला तरी शिकव कशी आडवी करायची दाताखाली तर.
हिपी बीबी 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 बीबी.
कॅटबट्टी.
तुझे बीती.
तुला दिसला का कबूतर? तुला कबूतर दिसले का?
तुले दिसले.
मला नाही दिसले.
तुले दिसले त्यांना.
मला दिसडे नाही ना बाई.
चुप चाले दिसले तुल.
हो.
आता मग चाल दिता.
कशाचे चार देतात?
दे दे बुतला, दे बुतला.
कुठे बुतल बुतल?
हे पाय, हे पाय.
किती येतात?
ए, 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 दोन, दोन.
काय काय ते?
दो बुतला.
का बुतल?
दो बुतला.
कबूतर.
हा.
माय.
ते चांदी आले.
बघ ना कशी झाली होती कोरपड, मी तोडून टाकलं मग.
आता ते नावर नाही.
आता नसते नागत ते.
पाव दे माझ्या तर. चिची झाली.
हा.
मग तिथून द्यायची.
न तो नाव दे.
हा?
त्याच्यातून डबल निघले ना, हे बघ छोटे छोटे निघाले का?
छोटे झाले ती.
हं? फेकू नको ना, मारतील ना आपल्याले लोक, मारतील, देतील ना काढून. हर्षू तू काहून?
काय म्हणता?
काय म्हणतात म्हणजे म्हणाल कचरा फेकायची ही जागा आहे का? तुमच्याजवळ कचरा कुंडी नाही का?
तेवढे झाले.
कचरा कुंडीत टाकायचं असं म्हणतील ना. काय हो?
ते नव्हतं, काय म्हणता मग?
देतात काढून मग आपल्याला इथून.
हं?
सोसायटीतून.
आपण बाजाराला आले जाऊ मग.
कोण्या बाजाराला येतं मग?
मारतील जाऊ आपण.
हं?
मावतर.
माऊ नाही राहू देत मग.
हा.
माऊ म्हणाला माझ्या घरी नाही राहायचं मग.
पप्पा त्याला येते मग.
पप्पाकडं आपलं रूम भाडण खाली कर.
हा.
हं?
आपण नाही ना म्हणतो त्यांनी तेव्हा.
नाही ना माऊकड. हं, ईशानी दिदीन मारलं तर?
त्यांना.
तुला?
मी मारतो ना.
ईशानी दिदी मारते दबा दब दबा दब.
मी पैदल नाही झालो की मी मारून देतो ना.
कवा बनत पायदल मेन?
आता.
आत्ता वाट.
हे आता मी पैदल नाही.
बाई काढतो इकडं बाई बरं.
ना.
वय काढ. आता तर बुतर येत नाहीत, काय नाही.
काय म्हणतात ते? हं? येतात का?
नाही, ते म्हणतात आता कंटाळा आला आम्हाला.
हं?
कंटाळा आला म्हणतात.
नंतर आला नाही की तो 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 बोतल बी त्याला बी नंतर आला नाही.
मम्मी, त्याला मी मारून टाकले पाय. मम्मी, पाय, मी त्याला मारून टाकलं.
हं. काऊन रे?
ते तिथं इथं इथं चालत होते ना, म्हणून मारून टाकलं.
हो काय?
हं. तिथं इथं चालत होत ना, तिच्या पप्पा तर चालत होते, तर मी मारून टाकलं मग.
त्याचा पप्पा कोणता आहे?
तिथं तामावलेला होता दादाला भेटू. मी बी चालू होता, मी मारून टाकलं मग.
माय, मग आता तिचे पप्पा येतील ना, आपल्याला बदा बद बद मारतील ना.
तुझे तिचे पप्पा तू ते.
मला माहिती आहे का? तूच तर म्हणतं तामावर दिले. हं.
हे तिचे पप्पा.
कोणाची?
ती तिचे पप्पा.
भाऊ एका तिथं का मुंगी आहे?
मुंगी आहे.
मुंदी आहे?
हं.
मुंदीले मारलं का मग तू?
हं.
माय.
ए पाय, तातला तिथे पाय.
तर ते त्यातले.
ते तिथलं चाललं आता.
बाई.
हं? इथलं चाललं ते आता. हे पाहिलं का?
हा.
त्या आता ते त्याला आता दम आला.
हा.
आता त्याला दम आला आता.
हं.
हा.
हा.
हं?
हा.
हं?
हं.
आ, काय चालायले?
मग तूच तर म्हणता त्याला दम आला का? म्या म्हणलं हा हा.
त्याला दम आला आता.
हा.
त्याला दम आला त्याला ते.
हो.
ते दमताय चालायला आता.
मला समजत नाही बाबा, तू काय म्हणतो तर हर्षू.
तिचे बच्चा आला की आपण आला, मोठा बच्चा आला की आपण आला मला ना.
कोण आलं की?
तो मोठा बच्चा.
मोठा बच्चा म्हणजे?
एवढा एवढा.
काय?
एक, दोन, तीन, चार, चार, चार आले ती. चार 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 आले ती बच्चे. आपण आला मला ना मन.
कोणते चार बच्चे?
ते मोठे मोठे जेवले.
एवढे मोठे कुठे तर?
जेवले आणि ते आता येतात ना. हो पाय ना मारून टाकलं त्या मम्मी. हे पहा मम्मी, पाय.
तुम्ही काऊन मारून तातलं मग? तुम्ही काऊन मारून तातलं मग?
ते आपण आता नोदल होतं तर मारून टाकलं मग.
ते तुझ्याकडे येऊन लागलं का नाही? काय?
डबल आलाय, मारून टाकलं ते.
ते कशाला येत होतं?
मला जाऊ देणार.
ताऊन नाही जाऊ देत.
तिथून चाललं ना, नाही जाऊ देणार. मी लावून देतो लायव.
उमाचा फोन आला, उमाचा. इकून इकून.